नमस्कार मित्रांनो, मी किरण श्रीवंशी. मित्रांनो, आणि एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीतच असेल, मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे साहेब यांनी ladka bhau yojna या अंतर्गत तरुणांना महिना दहा हजार रुपये विद्यावेतन देण्याचे आश्वासन दिलेले आहे. तर यासाठी नक्की कागदपत्रे, पात्रता, अटी व संपूर्ण यामध्ये जी आरमध्ये काय दिलं आहे याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात.
युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता, एम्प्लॉयबिलिटी वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास यामध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे
स्वरूप कसं असणार आहे, यामध्ये तुम्हाला कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या उप उपक्रमांतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेद उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक यामध्ये जोडले जातील. या उपक्रमांतर्गत ज्या योजनेकरिता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेचे कामकाज, उदाहरणार्थ उमेदवाराची नोंदणी, आस्थापनांची नोंदणी, कार्य प्रशिक्षण व्यवसाय नोंदणी या सर्व ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील. यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता यांच्याकडे राहील. बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन यासाठी नोंदणी करू शकतील. लघु आणि मध्यम एस एम ई व मोठे उद्योग, स्टार्टअप्स, सहकारी संस्था, शासकीय, निमशासकीय आस्थापना, महामंडळ, सामाजिक संस्था, कंपनी, विविध आस्थापना इत्यादी आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदवतील. नंतर तुम्हाला खाली यामध्ये शासकीय, निमशासकीय उद्योग महामंडळाची संबंधित तालुका, जिल्हा, विभाग, राज्यस्तरीय कार्यालय या योजनेअंतर्गत मनुष्यबळाची मागणी करू शकतील. सदर योजनेकरिता उमेदवाराची पात्रता खालील प्रमाणात आले आहे असेल. उमेदवाराचे किमान वय अठरा व जास्तीत जास्त वय पस्तीस वर्ष असणे गरजेचं आहे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत, याची तुम्हाला दखल घ्यायची आहे. नंतर उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. सदर योजनेकरिता आस्थापना उद्योगासाठी पात्रता खालीलप्रमाणे असेल. आस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. उद्योग कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आस्थापना उद्योगाची स्थापना तीन वर्ष पूर्वीची असावी. आस्थापना उद्योगांची E P F, E S I C, G S T, certificate of incorporation, D P I T व उद्योग आधारची नोंदणी यामध्ये केलेली असणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला यामध्ये पात्रता शैक्षणिक अर्हतामध्ये तुम्हाला प्रतिमहा विद्यावेतनमध्ये बारावी पास विद्यार्थ्याला महिना सहा हजार रुपये विद्यावेतन, I T I पदविका यासाठी आठ हजार आणि पदवीधर पदव्युत्तर यासाठी तुम्हाला दहा हजार यामध्ये तुम्हाला प्रतिमहा विद्यावेतन देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचे दहा हजार म्हणजेच ladka bhau yojna यासाठी तुम्हाला हा जी आर आलेला होता. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. या जी आरची जर तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पी डी एफची लिंक मी पोस्ट केलेली आहे, त्यावर तुम्ही टॅप करून हा जी आर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.